डिसेंबर महिन्याच्या 15 तारखेच्या आसपास आपण ह्या मोसंबी बागाची ट्रीटमेंट सुरू केली होती. ज्यावेळेस जवळजवळ सगळे झाडं अशा प्रकारचे होते, थोडे याच्यापेक्षा मोठे होते. ह्या ट्रीटमेंटमध्ये आपण काही फवारण्यांचे त्यांना डोस दिले होते, कारण तो तानाचा काळ होता. तानाच्या काळामध्ये ज्यावेळेस ताण तुटायच्या अगोदर विश्रांतीचा जो काळ असतो त्याच्यामध्ये फवारण्या करून आपल्याला काड्या मजबूत करायच्या असतात आणि काड्या मजबूत केल्यानंतर मग फूट चांगली निघते, आघाडीवर जात नाही आणि शेतकऱ्याला योग्य प्रमाणामध्ये गुंडी विकसित होऊन जाते आणि फळ सुधारणा, फळामध्ये वाढ होऊन जाते. याच्यासाठी आपण शेवगाव तालुक्यामध्ये शेकटे इथं बाळू गरड यांच्याकडे ट्रीटमेंट सुरू केली होती आणि आज त्यांची गुंडी योग्य प्रमाणामध्ये सेट होत आहे. त्यासोबत काही मिरग्याचा माल होता, त्या फळाच्या वजनामध्ये साईजमध्येही खूप अंतर आलेलं आहे. तर आपण आज शेतकऱ्याचं मनोगत जाणून घेण्यासाठी आलेलो आहोत. Yogesh Mhaske सर त्यांच्यासोबत चर्चा करतील. नमस्कार.
नमस्कार नमस्कार बाबू, शशिकांत गरड. आज आपण शशिकांत गरड यांच्या शेतात आलेलो आहोत. त्यांच्या मोसंबीमध्ये ज्या वेळेत आम्ही मोसंबीत आलो होतो त्यावेळेत कशी होती परिस्थिती आपली?
त्यावेळेस म्हणजे मला उपटून टाकायचं होतं, झाडच काढून टाकायची होती,
का बरं एवढे वैतागले होते मोसंबीला?
मालच लागत नस.
अच्छा, आज आता तुम्हाला काय वाटतं बागाकडे बघून?
आता 100% असं वाटतं का झाड राहून द्यायचे.
राहू द्या.
आता जी आता काही सेटिंग, आता एका झाडावर तुमची 2000 3000पेक्षा जास्त सेटिंग आहे, बरोबर?
हा.
5-5 6-6 हजार जसं झाडाचं डेव्हलपमेंट आहे त्याच्यानुसार सेटिंग होती. गुंडी प्रत्येक शेंड्यावरती 4-4 5-5, प्रत्येक फांदीला 5-5 10-10 फळं सेट होत आहेत. मग आता तुम्हाला काय वाटतंय आता?
नाही तरी लय वेळ.
तरी झाडच तेवढं फुटलेलं होतं आपलं आणि एवढं पूर्ण सेटिंग होत नसते झाडामध्ये.
हा, अजून थोडं म्हणजे गळाला पाहिजे,
हां, तर झाड आपलं जिवंत राहील.
जिवंत राहील, नाही तर झाड <laughs> जाईल.
<laughs> तुम्ही या सेटिंगमध्ये समाधानी का?
हो, एकदम 100%.
आता इथून पुढं आणि
मागच्या वर्षी तुम्ही आंब्या बहारामध्ये किती टन माल काढला होता?
2.5 टन.
2.5 टन. आणि ह्यावेळेस तुमची अपेक्षा किती आहे?
आता माझी अपेक्षा 8 टन निघला तरी भरपूर झाला.
किती झाडं आहेत तुमचे सगळे?
250 झाडं.
250 झाडं आहेत आणि तुमच्या हिशोबाने 275 झाडं आहेत.
हा, म्हणजे तशी 275 झाडं आहेत, पण आपण
50 किलो एका झाडावर म्हणजे 10-12 टन माल काही नवल नाही. तुमच्या हिशोबाने 8 टन म्हणताय तुम्ही, तर आम्हाला वाटतं 15 एक टन माल निघेल याच्यामध्ये.
आता आम्ही व्हिडिओ बनवतोय, सोशल मीडियामध्ये चालतोय, पण आम्ही जो बाग बघितला, जेवढा आपण विकसित केला, तुमचं 13-14 टनाच्या खाली माल राहणार नाही.
हो, 15 टनाच्या खाली माल नाही राहणार.
तुमची अपेक्षा भले 8 टनाची पण आहे, पण आम्ही तुम्हाला
15 टनाच्या खाली माल राहत नाही याच्यामध्ये, कारण आपली जी सेटिंग होती आता आपण बघतोय, आम्ही आता दररोजचं 10-20 व्हिजिट होत आहेत आमच्या फळबागेमध्ये आणि ह्या स्टेजला बाग आहे आता जी सेटिंग चालू आहे का या स्टेजला बाग आहे, आम्ही प्रत्येक ठिकाणी बघतो गळीची प्रमाण जास्त आहे, परंतु आपल्या बागेमध्ये गळ काहीच नाही. आणि आताही तुम्हाला वाटतं का याच्यातून काही फळं गळायला पाहिजे अजून, मलाही तेच वाटतं, कारण जर एका एका फाटीला एवढं फळं राहिले एका फांदीला तर ते नाही शक्य, ते नंतर टेकणं जरी लावले तर ते शक्य नाही, ते फळ पोचणार नाही, त्याची गुणवत्ता मिळणार नाही, क्वालिटी मिळणार
गळायला पाहिजे थोडं. नाही एक नाही
तरी आता फळ झाडाची जी क्वालिटी झाली त्याच्यामध्ये 70-80% फळ ते आरामात टिकू शकेल.
नाही. जास्त 70-80 फळांनी काय होणार आहे सर, 400-500 फळं चांगल्यापैकी घेतले तर आपल्याला ते व्यवस्थित येतं, कारण 400 फळ तरी, कारण 200 ग्रामची मोसंबी आरामशीर होते, 200-250 ग्राम, 4 दुने 8 म्हणजे 70-80 किलो माल जर घेतला आपण तर 15 टन माल व्हायला काही लागत नाही
ते खरं.
हां, 70-80 किलो.
आपल्याला एका झाडावरती. आणि त्याच पद्धतीत आपण नियोजन करणार आहे. आणि याच्यासोबत आता हे जे तुम्ही खांदा लावलेला आहे याच्यामध्ये,
कांदा आता लावलाय लावलाय.
हां, याच्यानंतर आता हे 5वं वर्ष होतं आपलं बागेतलं, पण याच्यानंतर आपल्याला कुठलंही आंतरपीक घ्यायचं नाही.
नाही, आता घ्यायचंच नाही.
आम्ही आंतरपिकाला नाही म्हटलं होतं तुम्हाला त्यावेळेस,
हां, ते तुम्ही ते
पण आता ते
पण त्यानंतर आम्ही दुसऱ्या व्हिजिटला आलो त्यावेळेस आंतरपीक लागलेलं होतं.
आता बेणं वगैरे आणून ठेवलेलं होतं तुम्ही. आणि आता जे बागेला गरज आहे, आता समजा आपण आता जी गुंडी सेटिंग होते याच्यामध्ये आता पाणी फार महत्त्वाचं आहे, कारण आता टेम्परेचर लेवल वाढून गेलेली आहे. आता तुम्ही जेवढी बाग गार ठेवाल, वापसा कंडिशनरवर ठेवायची, सारखं पाण्यावर पाणी द्यायचं नाही आपल्याला, परंतु बाग थंड राहणं पण गरजेचं आहे, त्याच्यामुळं पाणी वाढवावं लागेल आपल्याला. आणि जी सेटिंग होईल त्याचसोबत शेतकरी मित्रांनो आपण एक कार्यक्रम पण घेणार आहे यांच्याकडं, शशिकांत भोगरड यांच्याकडं एक कार्यक्रम घेऊ आपण, कारण या पंचक्रोशीमध्ये आपण भरपूरसे गावं बघितले, बोधेगाव परिसरामध्ये आम्ही एवढे गाव बघितले, तिथं जवळपास 90% शेतकरी असे की ज्यांना मोसंबीमध्ये काय करायचं हेच माहीत नाही, आणि त्यातले 40-45% लोक असे ज्यांनी बागच उपटून टाकल्या.
बोधेगावाच्या परिसरामध्ये पण जेवढे
तीच कंडिशन होती आणि माझी बी तीच कंडिशन.
हां, मोसंबी.
म्हणजे मला 100% असं वाटलं होतं आता म्हणजे उपटायची, फक्त माल गेला का उपटायची होती.
बरोबर.
बाळू पटेल, तुम्ही आम्हाला संपर्क कसा केला?
आता संपर्क असाच झाला, गावात आले आपले जगन्नाथ महाराज गरड, पांडू महाराज, हे त्यांच्या संग संपर्क झाला.
हां हां. अच्छा.
सिद्धेश्वर गरड.
बरं. आणि तुम्ही आमचं चॅनल वगैरे बघता का नाही?
पाहतो ना.
चॅनलवर व्हिडिओ बघत चला, कारण आम्ही प्रत्येक फळबागेत प्रॉपर जे पाहिजे झाडाला त्या पद्धतीत देऊन व्हिडिओ काढत असतो आणि रिझल्ट दाखवत असतो.
नाही, मी झाडं फुटले का ते खुश झालो तुमचं.
अच्छा. नाही, आता तुम्हाला उत्पादन देणारच आहे यावर्षी झाडं, पण आता याच सोबत तुम्हाला झाडं पण सांभाळायची, त्याच्यामुळं याच्यामध्ये अनावश्यक गोष्टी कुठल्याच करायच्या नाही आपल्याला. इथून पुढं आपल्याला पाण्याचं नियोजन झाडामध्ये आता हे जे गवत वगैरे झालं याला पण कुठं सध्या डिस्टर्ब करायचं नाही आपल्याला.
नाही
आपली गुंडी चांगली लिंबावानी साईज होईपर्यंत आपल्याला कुठली खुरपणी करायची नाही, कुठलं तणनाशक वापरायचं नाही. आता हे ज्या
नाही, मग काहीच नाही माझं येत कांद्यात फक्त जर ते थोडंफार केलं, बाकी मग आता काहीच नाही, बंद केलं सगळं.
चालेल, आपण याला खताचा डोस किती केला होता?
आताचा डोस एकच डोस झाला.
एकच डोस झालेला आहे ना आपला बेसळमध्ये.
हा, तसं.
हो. आणि एक दोन फवारण्या झालेल्या आहे. आता आपण थोडं सेटिंगसाठी अजून थोडीशी ताकद देऊ, एक फवारणी, जेणेकरून अन्नद्रव्याच्या साठ्यामुळं किंवा कमतरतेमुळं गळ नको व्हायला म्हणून, आणि गुंडी लवकरात लवकर फास्ट होणे म्हणजे मोठी होण्यासाठी आपण एक फवारणी देऊ. याचसोबत तुम्ही पाणी वाढवा, यावर्षी तुम्हाला बाग चांगली उत्पादन देणार आहे. आणि या पंचक्रोशीतल्या एक 5-10 खेड्यामधले जे काही मोसंबीचे शेतकरी आहे, त्यांना प्रत्येकाला आपण एक आपली चांगली लिंबावानी गुंडी झाल्यानंतर एकदा परफेक्ट सेटिंग झाल्यानंतर एक कार्यक्रम ठेवू आपण. त्यावेळी तर आपण एक व्हिडिओ बनवू, शेतकऱ्याचं मनोगत म्हणून प्रत्येकाचं जाणून घेऊ आपण आणि एक कार्यक्रम ठेवू. त्या कार्यक्रमामध्ये मग आपण मोसंबीचं सगळं शेड्यूल शेतकऱ्यांना देण्याचा प्रयत्न करू. त्याचसोबत जे शेतकरी डिस्टर्ब झालेत किंवा जे झाडं उपटायच्या कंडिशनमध्ये त्यांना पण थांबून, आता यांची पण तीच कंडिशन होती, झाडं उपटणार होती, थांबून आपण आता त्यांना एक योग्य वळण दिलं आहे असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं?
नाही, बरोबर आहे.
आहे ना?
आज आता पुढचे 15 वर्ष झाडं उपटायचं डोक्यात येणार नाही विचार.
नाव नका घेऊ, कारण तुम्हाला हे वर्षातून एकदाच उत्पादन घ्यायचं आहे, याचं एकच बार घ्यायचं आहे, आंब्या बार. आणि याला जर व्यवस्थित नियोजन केलं तर तुमचे जेवढे झाड आहे का त्याच्यामध्ये 4-5 लाखाचं उत्पादन कुठंच गेलं नाही तुमचं.
आणि मोसंबीच्या बागामध्ये 4-5 वर्षानंतरच फळाला चांगलं घे म्हणजे
आणि हा खरी वेळ जी आहे ती 5व्या वर्षानंतरच फळधारणीची.
बरेचसे शेतकरी 3.5-4 वर्षामध्ये परेशान होऊन जातात की 3 वर्षापासून काही घेतलेलं नाही आपण, आता खर्च निघत नाही, मग ते झाडं जर व्यवस्थित नसेल तर ते उपटायच्या मानसिक मनसे याच्यामध्ये येऊन जातात.
त्याचसोबत या एरियामधले किंवा या पंचक्रोशीमधले किंवा या तालुक्यामधले भरपूरशा ठिकाणी आम्ही गाव अशी बघितली तिथं मोसंबीमध्ये आंतरपिकाचं कुठलंच नियोजन नाही. मोसंबीमध्ये तुरी, मोसंबीमध्ये बाजरी, मोसंबीमध्ये असे पिकं घेतलेले जे मोसंबीमध्ये चालतच नाही,
आणि विद्यापीठही सांगतं 3.5 वर्षानंतर आंतरपिकं मोसंबीमध्ये किंवा कोणत्याही फळबागांमध्ये बंद करायला पाहिजेत.
बंदच करायला पाहिजे 3.5-4, कारण राहिलेलं 1-1.5 वर्ष त्याच्यामध्ये आपल्याला झाडाची ग्रोथ अजून वाढवायची असते, कारण 5व्या वर्षी आपल्याला फळधारणा करायची असते, 5 वर्षानंतर 6व्या वर्षी आपल्याला फळधारणा करायची असते. चालेल मग शशिकांत भाऊ, तुम्ही आमच्या व्हिडिओमध्ये आले, तुमचं मनोगत सांगितलं त्याबद्दल तुमचे धन्यवाद. तसेच कांता भाऊ, तुम्ही पण आमच्या व्हिडिओत आले, तुम्ही तुमचं टरबूजाच्या प्लॉटमध्ये आम्हाला तुमचं मनोगत दिलं त्याबद्दल तुमचे पण धन्यवाद. चालेल, एवढंच आहे, धन्यवाद.
आणि शशिकांत भाऊंना आम्ही मागच्या वेळेस रिक्वेस्ट केली होती की याच्यामध्ये आंतरपीक घेऊ नका, तरी त्यांनी आता ह्यावेळेस कांदा घेतलेलाच आहे. आता परत आपण त्यांना व्हिडिओमध्ये सोशल माध्यमामध्ये रिक्वेस्ट करू की आता 5 वर्षाचे झाड झालं, आता इथून पुढं आंतरपिकं घेऊ नका तुम्ही.
कांद्याचं काही नाही आपल्याला आता नाही, हेच कांद्याचं म्हणजे याला काहीच करायचं नाही आता.
त्याचसोबत आता हे जे झाड झालं ना सर आपलं, भरपूर मोठं माल देणारं झाड झालं, झाडाची जी ग्रोथ व्हायला पाहिजे चांगल्यापैकी झाली. आता इथून पुढं मोसंबीच तुम्हाला भरपूर उत्पादन देणार. धन्यवाद.
धन्यवाद भाऊ.